हे बघा मित्रांनो, ही एक मोठी गाडी चाललेली आहे, पाठीमागून एक लॉरी आलेली आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता रस्ता एवढा छोटा झालेला आहे, उताराची परिस्थिती आहे, गाड्या वेगाने येतात, इथे गाड्या पार्किंग आहे, तिथं आठवडी बाजार भरलेला आहे, नागरिकांची प्रचंड गर्दी असते आणि अशा वेळी जर एखादी गाडी जोरात आली तर डेफिनेटली इथे उभे असलेले, इथे खरेदी करायला आलेले 30-40 नागरिकांचा सहज इथे जीविताला धोका निर्माण होऊ शकतो आणि कोणत्याही प्रकारचे इथं नियोजन तुम्हाला दिसणार नाही. नागरिक येत आहेत आणि भाजीपाला खरेदी करण्यासाठी मग्न येतं, परंतु इथे होणारं ट्रॅफिक, इथून येणाऱ्या मोठ्या हेवी गाड्या, मिक्सर, लॉऱ्या याचे जर समजा ब्रेक फेल असेल किंवा एखादा वाहन चालक जर निर्डावलेला असेल आणि तो बेमुहूर्तपणे वेगाने गाडी चालवून येईल, त्यावेळी जर अपघात होईल त्याला जबाबदार कोण असणार? आणि विशेष म्हणजे असं रस्त्यावरती बाजार भरवणं हे कितपत योग्य आहे? खरं तर असे बाजार हे सुरक्षित ठिकाणी एखाद्या ग्राउंडमध्ये भरवले पाहिजेत आणि महापालिकेने तो पुढाकार घेतला पाहिजे. दुसरी गोष्ट, यात हे जे शेतकरी ते ग्राहक आठवडे बाजार असं म्हटलं जातं, यात शेतकरी किती आहेत आणि कार्यकर्ते किती आहेत, यातले व्यापारी किती आहेत, उद्योजक किती आहेत आणि खरोखर ज्यांच्या शेतात पिकतंय ते शेतकरी किती आहेत, याचा जर संशोधन केलं तर तुम्हाला धक्कादायक आकडेवारी समोर येऊ शकते. आणि गल्लोगल्लीत चौका चौकात जे आठवडे बाजारचं जे पेव सुटलेले आहे त्याचं कारण काय असू शकतं हे तुमच्या हळूहळू लक्षात येऊ शकतं असं मला वाटतं.